अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या मंगळवारच्या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा तुम्ही करताना या सगळ्याच सेवांनी माता लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होते, तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करते, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी हटवते आणि तुमच्या घराची भरभराट करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू अभिमंत्रित करून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. जर ही वस्तू तुम्ही मंगळवारच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची चणचण भासणार नाही, घरामध्ये कधीही दारिद्र्य येणार नाही, कधीही कुठली वाईट शक्ती तुमच्या घराकडे अगदी म्हणजे ज्याला म्हणतो की बघणारही नाही, कुणाचीही नजर तुमच्या घराला किंवा घरातील सदस्याला लागणार नाही. हा उपाय आपल्याला मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे. एक संध्याकाळी 5:30 ते 7:30 8:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा आता मी सांगते ती तुम्हाला करायची आहे. मग आपल्याला या उपायासाठी लागणारी जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कवडी. एक कवडी घ्यायची आहे आणि 7 लवंग घ्यायचे आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या 7 लवंगा आणि त्याच्यासोबत एक कवडी. देवघराच्या समोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ही कवडी, तुमच्या घरामध्ये जर 2-3 कवड्या असतील, 6 कवड्या असतील, 8 कवड्या असतील, 5 कवड्या असतील, तुम्ही तितक्या घेतल्या तरीही चालेल. पण ज्यांच्याकडे काहीच नाही, फक्त ताई एक साधी कवडी आहे ती घेऊ का, चालेल. एक कवडी घेतली तरीही चालेल. आत्ता ज्यांना उपाय करायचा आहे पण कवडी अवेलेबल नाही आहे तर त्यांनी पुढच्या मंगळवारी हा उपाय करायचा आहे. ठीक आहे. जी कवडी आपण घेतलेली आहे ती आपल्याला एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं जल म्हणजे थोडंसं पाणी घालायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे. पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर ही कवडी जी आहे ती स्वच्छ पुसायची आहे. एका कापडाला ती स्वच्छ पुसून घ्यायची. देवघराच्या समोर जिथे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या जवळ माता लक्ष्मीच्या चरणांना लावून ही कवडी ठेवायची. ठीक आहे. त्यानंतर या कवडीला थोडंसं गंध लावायचं. गंध किंवा तुम्ही चंदन लावलं तरीही चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला या कवडीवरती थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरात जो आपण दिवा लावलेला आहे तो त्या कवडीला ओवाळायचा आहे. त्यानंतर जी अगरबत्ती लावलेली आहे ती त्या कवडीला ओवाळायची आहे.
ठीक आहे. याच्यानंतर आपण ज्या 7 लवंगा घेतलेल्या आहेत या 7ही लवंगांना अत्तर लावायचं आहे. जे पण अत्तर तुमच्याकडे असेल, हिना, मोगरा, चमेली, जाई, जुई, गुलाब, जे जे अत्तर असेल ते तुम्हाला ते फक्त 7 लवंग आपण ज्या फुलवाले घेतलेले आहेत त्यांना लावायचं आहे. पहिलं लवंग उजव्या हाताच्या या 3 बोटांमध्ये घ्यायचं आहे. माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्याच्यानंतर हातामध्ये घेतलेलं हे जे लवंग आहे हे त्या कवडीवरती अर्पण करायचं. बघा, कवडी ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते, तर लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करते. म्हणून माता लक्ष्मीच्या स्वरूपावरती माता लक्ष्मीला आकर्षित करणारं हे लवंग त्या कवडीवरती अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, पुन्हा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं आणि हे जे लवंग आहे ते त्या कवडीवरती अर्पण करायचं. अशा 7ही घेतलेल्या लवंगा ज्या आहेत त्या एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या कवडीवरती एक एक करत म्हणजे एक एक अर्पण तुम्हाला करायचे आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला आपण खायचं किंवा खाऊचं पान असं म्हणतो, ज्याला आपण नागवेलीचं पान असंही म्हणतो. हे एक विड्याचं पान घ्यायचं आहे. समजा विड्याचं पान तुमच्या म्हणजे तुम्हाला आणणं शक्य नसेल किंवा तसं दुकान बाजूला वगैरे नसेल, ती वेल नसेल, तर तुम्ही आंब्याचं पान घेतलं तरीही चालेल. आता जे आपण कवडी आणि 7 लवंगा माता लक्ष्मीच्या चरणांना ठेवल्या होत्या, ज्या आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत, ती कवडी उचलायची आणि 7 लवंगा उचलायच्या. ते जे पान घेतलेलं आहे त्या पानामध्ये त्या ठेवायच्या आणि त्या पानाला असं गुंडाळायचं, गोल राऊंड करायचा, जसं तुम्हाला जमेल तसं त्याला गुंडाळायचं आणि एक लाल धागा घ्यायचा. कलावा घ्या किंवा लाल रेशमी जो धागा असतो लाल पिवळ्या रंगाचा, तो घेतला तरीही चालेल. तो त्या पानाला छान गुंडाळायचा, एक 3, 5 किंवा 7 वेळा तो गुंडाळायचा. त्याच्यानंतर एक लाल कापड घ्यायचं, लाल रंगाचं असणारं जे कापड असतं हे कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये हे जे कवडी आणि लवंग आपण त्या पाण्यात जे गुंडाळलेलं आहे ते लाल कापडामध्ये घालायचं. आता त्या कापडाला एक गाठ मारायची, छोटीशी एक गाठ मारायची आणि त्याच्यानंतर ही जी लाल रंगाची आपली जी पोटली तयार होईल ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरून किंवा आतल्या बाजूने अटकवायची. या मंगळवारी हा उपाय केला तर पुढच्या मंगळवारपर्यंत तुम्हाला ही कवड्यांची जी पोटली आहे, म्हणजे कवडी आणि लवंगाची, ही एक आठवडाभर तरी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ठेवायची आहे. तुमच्यावरती आहे, 8 दिवस ठेवा, 21 दिवस ठेवा, अगदी तुम्ही वर्षभर पण ठेवलं तरीही चालेल, पण कमीत कमी एक आठवडाभर तरी तुम्हाला ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ठेवायचं आहे. याने तुमच्या घरात बरकत यायला लागेल, याने तुमच्या घराकडे लक्ष्मी प्रसन्न होईल, याने तुमच्या घरामध्ये नेहमीच पैशांची बरकत राहील. त्याच्यानंतर एक दुसरा पण छोटासा उपाय तुम्हाला सांगते, मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे. यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे.
आपण जो दुकानातून नारळ आणतो तोच नारळ घ्या, थोडासा तो धुवा, त्याला खूप सालं असेल तर ती काढून थोडा तो नारळ स्वच्छ करा. या नारळाच्या वरती तुम्हाला हळदी आणि कुंकवाने, हळद कुंकू चंदन अष्टगंध असेल तर ते मिक्स करायचं आहे आणि त्या नारळावरती श्रीम असं लिहायचं आहे. काय? श्रीम. फक्त श्रीम हा माता लक्ष्मीचा एक मंत्र लिहायचा. हा नारळ उजव्या हातामध्ये घ्यायचा, उजव्या हातात घेऊन त्या नारळात जी इच्छा असेल ती व्यक्त करायची. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं श्रीसुक्तम जे आहे हे श्रीसुक्तम 3 वेळा त्या नारळावरती, म्हणजे सेवा करायची त्या नारळावरती. 3 वेळा श्रीसुक्तम म्हणून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. मंगळवारच्या दिवशी हा नारळ अगदी दिवसभर, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तर हा नारळ तुम्हाला रात्रभर, मंगळवारची रात्र तुम्हाला त्या देवघराच्या समोर प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या नारळाला तुम्हाला 7 वेळा एक धागा पण गुंडाळायचा आहे, ते सांगायला विसरली. 7 वेळा एक धागा गुंडाळायचा आहे आणि हा नारळ रात्रभर तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा. धागा बांधलेला हा नारळ तिथून उचलायचा आणि आपली जी तिजोरी आहे ज्यात आपण सोनं ठेवतो, थोडंफार सोनं असेल, थोडेफार पैसे असतील, जे असेल तर त्या तिजोरीमध्ये हा नारळ उचलून व्यवस्थित ठेवून द्यायचा. आता जोपर्यंत तुमच्या घरात बरकत येत नाहीये, जोपर्यंत तुमच्या घराकडे धन खेचलं जात नाहीये, जोपर्यंत तुमच्या घरात धनाची वृद्धी होत नाहीये, तोपर्यंत हा नारळ तिजोरीतून हलवायचा नाही. बघा, या उपायाने तुमच्याकडे धन खेचलं जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमची आर्थिक चणचण कमी होईल आणि तुमची आर्थिक प्रगतीही झपाट्याने होईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, पण हा मंगळवारचा खास उपाय आहे. दोनही शक्य आहेत, दोनही करा. दोघांपैकी एक करायचा असेल तर एक करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.